नमस्कार संभाजीनगरकरांनो, आपल्या सेवेत आले आहे कारवा बिर्याणी हाऊस तेबिन बजरंग चौक इथे. छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रसिद्ध असलेले कारवा बिर्याणी हाऊस आपल्या शहरात बजरंग चौक इथे आहे. एकदा खाल तर पुन्हा याल. अस्सल कोळशावर बनवलेली चरचरीत आणि चांगली खमकदार असणारी कारवा बिर्याणी आपण एक वेळ अवश्य भेट द्या आणि खाण्याचा आनंद घ्या. यामध्ये आपल्याला पार्सल सुविधाही उपलब्ध आहे. वेगवेगळ्या पार्टीसाठीही कारवा बिर्याणीच्या ऑर्डर घेतल्या जातील. याच्यामध्ये वेगळेपण असलेलं कारवा बिर्याणी हाऊसला आपण मित्रांनो एक वेळ अवश्य भेट द्या आणि चांगला दर्जरीत असलेला खाण्याविषयी बिर्याणी हाऊसचा बजरंग चौक इथे एक वेळ भेट द्या. आणि आपल्याला जर वाटलं पार्सल घ्यायची तर कारवा बिर्याणी हाऊसला भेट देऊन बजरंग चौक इथे एक वेळ नक्कीच भेट देऊन आपल्याला पार्सलसुद्धाही उपलब्ध आहे. याविषयी आपण जाणून घेऊ काय आहे कारवा बिर्याणीविषयी.
मी म्हणजे माझा काही बॅकग्राऊंड काही हॉटेल लाईनचं नाही आहे. मी कारवा बिर्याणीची फ्रँचायसी घेतली आहे. तर त्यांनी बराच सपोर्ट केला मला त्यांच्या फ्रँचायसीमध्ये आणि मी म्हणजे फक्त एक माझी इन्व्हेस्टमेंट झाली आणि यांनी मला पूर्ण बॅकग्राऊंडला हॉटेल लाईन कशी असते, काय असते, त्यांनी पूर्ण ट्रेनिंग दिली मला, सगळा सपोर्ट केला. मग हा सेटअप तयार झाला. आपलं बजरंग चौकामध्ये कारवा बिर्याणी हाऊस आहे. तर क्वांटिटी आणि क्वालिटीवर आपला जास्त फोकस आहे. क्वालिटी एकदम चांगली आहे. म्हणजे 27 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्या माणसाला, तेव्हा त्यांनी एवढे मसाले तयार केले, तेव्हा ही बिर्याणी तयार झाली. म्हणजे अशी नाही की डायरेक्ट बनवून हे केली. त्यांचा ताज हॉटेलला, म्हणजे मोठ्या मोठ्या हॉटेलला, दुबईला होते, त्या हॉटेलला आधी काम केलं त्यांनी. तिथून त्यांची फ्रान्चायझी म्हणजे हे मसाले तयार केले, फ्रान्चायसी मॉडेल तयार केला आणि आता त्यांच्या तीन शाखा आहेत. पहिली शाखा माझ्याकडेच होती, पण मला जागा भेटल्यामुळं जागा न भेटल्यामुळं मला 2 नंबरची शाखा मिळाली. 3 नंबरची म्हणजे मुख्य शाखा यांची आहे, 2 नंबरची शाखा कांचनवाडीला आहे आणि 3 नंबरची माझ्याकडे आहे बजरंग चौकात.
आज याचं उद्घाटन झालंय, तर याच्या उद्घाटनानिमित्त काय काय ऑफर ठेवली?
हो. उद्घाटनानिमित्त आपण 99 रुपयाला बिर्याणी ठेवली आहे पहिल्या दिवस, म्हणजे 5 दिवस, 20 तारीख पासून तर 25 तारखेपर्यंत. तर 99 रुपयाला बिर्याणी, व्हेज आणि नॉन व्हेज.
शहरामध्ये अनेक बिर्याणी हाऊस आहे, म्हणजे कारवा बिर्याणी पण आपल्याकडे आहे.
हो. हो.
तर तुमच्या बिर्याणी हाऊसचं वैशिष्ट्य काय असणार?
वैशिष्ट्य म्हणजे क्वालिटीच एकदम हायजीन मेंटेन केलेलं आहे. चिकन पण एकदम 2-3 वेळा आपण म्हणजे चांगलं धुतलं जातं सगळ्या प्रकारे आणि म्हणजे एक आणि एक कण कण सुद्धा माती वगैरे काही नाही राहत. एकदम म्हणजे हायजीन मेंटेन केलं जाते आपल्याकडे.
या निमित्ताने तुम्ही सिडकोवासियांना, विशेषतः शहरवासियांना काय आवाहन करणार?
मी तेच आवाहन करणार, तुम्ही कुठं पण जा, पण हायजीन बघूनच जा. आमच्याकडे एकदा बघा, तुमच्या समोर लाईव्ह किचन आहे आपल्या समोर, तुमच्या समोर बिर्याणी तयार होती. मेन म्हणजे तुमच्या समोरच बिर्याणी तयार होती, तुमच्या समोरच भरल्या जाते. सगळं तुम्हाला म्हणजे समोरासमोरच दिसतं. किचन एकदम ओपन आहे, तुम्हाला दिसल्या जाते बिर्याणी कुठे आहे, काय आहे.
पार्सलची काही व्यवस्था आहे?
हो, पार्सल सुविधा पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
जर तुम्हाला जमलं नाही इथे येऊन बिर्याणीचा आस्वाद घ्यायला?
हो, ते सध्या आता आपण ऑफर असल्यामुळे थोडं हे नाही केलं, पण जसं जसं आपण महिनाभर होईल ते पण आपण चालू करणार आहे.
जर तुम्हाला बिर्याणी जर लोकांना मागवायची असेल तर तुमचा नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा. माझं नाव विशाल प्रवीण शिंदे पाटील. मी आपलं कारवा बिर्याणी बजरंग चौकात N7 मध्ये आहे आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9373304161.
तर तुम्हाला बर्थडेची किंवा लग्नाची काही ऑफर आली हळदीची, आम्हाला बनवून द्या इतक्या किलोची, तर तसे तुम्ही बनवून.
हो. हो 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 तसं बनवून पण देऊ. सेपरेटली बनल्या जाईल, असं काही नाही आम्ही त्याच मधून देणार म्हणून असं काही नाही 10 किलो बनवली आणि त्याच्यातलंच दिले. पण तुम्ही जशी ऑर्डर जर चांगली क्वांटिटीमध्ये असली तर आम्ही सेपरेटली बनवल्या जाईल आणि पार्सल केलं.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुनील भिकूसिंग मेहर, राहणार बुलढाणा, चांदवड इथला रहिवासी आहे मी. आणि मी याच्या अगोदर ताज हॉटेल मुंबईचं, ओबराय फ्लाईट सर्व्हिस आणि Dubai Qatar aircraft catering company, QACC बोलतात त्याला, फ्लाईट सर्व्हिसमध्ये पण होतो मी. त्यानंतर 2013ला मी ते औरंगाबादमध्ये लग्न झाल्यानंतर इथेच राहिलो आणि मग तिथून मी माझी जर्नी सुरू केली. का पहिले चहाचा बिझनेस होता, त्याच्यानंतर मग पिझ्झा सँडविचेसचा पण केला मी, पण काही कारणास्तव करारनामा संपल्यामुळे मालकांनी खाली केली जागा. त्यानंतर मग मी कॅनॉट सोडलं आणि मग माझी युनिक रेसिपी तयार केली मी. का दुबईला जे बनवायचो मी हैदराबाद स्टाईलमध्ये अरेबियन बिर्याणी बनवायचो मी आणि कोलकाता बिर्याणी, तर यांचं युनिक तिघं पण बिर्याणीची टेस्ट नाही आहे, तिघांचं मिळून हे मिश्रण करून मी आगळी वेगळी बिर्याणी बनवलेली आहे. याचं रेसिपी.
शहरामध्ये बरेच लोक आहेत, तुम्ही याच्यामध्ये रेसिपी कसं तयार करता?
रेसिपी स्वतःच तयार करतो सर मी, कारण तिन्ही चारही बिर्याणीचं कॉम्बिनेशन आहे, थोडं थोडं सर्वांचं युनिक मिक्स मिश्रण केलेलं आहे मी.
तुम्ही शहरवासियांना काय आव्हान करणार?
शहरवासियांना हे आवाहन करणार मी का एक वेळेस आमच्या कारवा बिर्याणी फ्रँचायसी नंबर 3ला अवश्य भेट द्या. बजरंग चौकामध्ये आपलं N7ला आहे. एक वेळेस येऊन तुम्ही खाऊन बघणार तरच तुम्हाला समजणार. आम्ही तर आमची बिर्याणी चांगली आहे हे बोलणारच, पण तुम्ही डिसाईड करणार बिर्याणी कशी आहे.
आता बिर्याणीमध्ये काही प्रकार असतात, दम बिर्याणी वगैरे असतात.
हो हो, ही प्रॉपर आपली कोळशावरची दम बिर्याणी आहे आणि स्मोकी फ्लेवर देतो आपण याला कोळसामध्ये हे करून तूप. आणि विशेष म्हणजे याचं वैशिष्ट्य म्हणजे आपण गावरान तुपात वरतून बिर्याणी बनवतो तूप टाकून, त्यात पाम तेल वापरत नाही आपण आणि हायजेनिक युक्त बिर्याणी आहे. आणि कोथिंबीर 3 वेळ धुतो, पुदिना 4 वेळ धुतो, चिकनला 6 ते 7 वेळ धुतो आणि आपण सगुणाचं आणि आयबीचं चिकन वापरतो आपण. फ्रँचायसीचं चिकन आहे, पुण्याचं फ्रँचायसी शीतल शीतल चिकन औरंगपुरा तिथून आणतो आपण.
कारवा हे नाव
कसं काय दिलं याच्या मागं?
कारवा ही माझी जर्नी खूप कष्टदायक झालेली आहे आणि मला धोके बसलेला आहे. आपलं विजयनगर रोडला होतं माझं बिर्याणी पार्टनरमध्ये, ते काही नाव नाही सांगत मी त्याचं, पण त्याच्यातून मला प्रेरणा भेटली. आणि कारवाचं मिनिंग होतं, आपण बोलत नाही का, अरे जुनं गाणं पण आहे, कारवा चलते गए लोक जुडते गए. तर कारवाचा मिनिंग आहे का एक झुंड, एक थवा आणि एका ठिकाणी गर्दी होते, त्याला कारवा इंजिन मी माझं नाव मी टायटल ठेवलंय.
तुम्ही आता बोलताना हे पण सांगितलं, बाकीच्या याच्यापेक्षा तुम्ही तुपात वेगळे करता.
हो.
तर बाकीचे हे तुपात करतात का असं पाम तेलात करतात? आपली पहिलीच ही कारवाची बिर्याणी ही तुपामध्ये करतात.
तूप आणि आपलं सोयाबीन तेल.
शहरामध्ये पहिल्यांदाच
हो हो हो.
बाकीच्या कस्टमरला काय आव्हान करतात?
तर बाकीचे कस्टमर हे आवाहन करतो मी का आपलं पहिलंच एक युनिक आपण जे बनवलंय ते हे तुपातलं आणि पामतेल वापरत नाही आपण, सोयाबीन व्हाईटमध्ये वापरतो आपण, जे वास मारतं पिवळं तेल त्यात नाही बनवत आपण. आणि अशी बिर्याणी आपण हे फर्स्ट टाइम आपण कन्सेप्ट तयार केलेला आहे. आणि बाकी ठिकाणी भेटते असं नाहीये, पण ते कसे भेटते, कोणतं तेल वापरतं आपण दुसऱ्याबद्दल काही सांगू शकत नाही. पण आमचं इथे लाईव्ह किचन आहे, आम्ही जे बोलतोय तेच समोर टाकलेलं आहे.
पहिल्या पण शाखा आहेत तुमच्या, त्या शाखेला कसा रिस्पॉन्स आहे?
पहिल्या शाखेला खूप रिस्पॉन्स चांगला भेटला सर कांचनवाडीला, आणि माझे मेन आउटलेट आहे तिथेही चांगला रिस्पॉन्स आहे माझा विजयनगरला. आणि थर्ड नंबरची फ्रँचायसी इथे आहे.
नवीन कोणाला फ्रँचायसी घेतलं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव सांगा.
हां, बोलू ते मला अजून द्यायचे त्या फ्रँचायसी सांगू का नको?
नाही नाही, त्यांचं
नाही नाही,
नाही नाही
नाही.
नको नको, ते नको, नाही
नाही.
आता एक सांगा फक्त शेवट.
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता सांगा.
सर, माझा कॉन्टॅक्ट नंबर 7507293074 आहे.